कळतोय. मित्रांनो, मी बाळासाहेब भोसले, सेवानिवृत्त प्राध्यापक, राज्यशास्त्र. मी आज जर्मनीमधील ट्रायर या गावी आलेलो आहे. ट्रायर हे गाव कार्ल मार्क्सचं जन्मठिकाण किंवा जन्मभूमी म्हणून ओळखली जाते. ज्या घरामध्ये मार्क्सचा जन्म झाला त्या घराच्या पुढं मी उभा आहे. या घरामध्ये सध्या एक म्युझियम, मार्क्सचं म्युझियम तयार केलेलं आहे. ते म्युझियम आपण टप्प्याटप्प्यानं पाहत जाणार आहोत. हा एंट्रन्स ठिकाण आहे. इथं परमिशन घेऊन आत म्युझियममध्ये आपणास जाता येत. पहिल्याच दालनामध्ये कार्ल मार्क्सचं एक चित्र रेखाटलेलं आहे. या रेखाटलेल्या चित्राचं मी चित्रण करीत आहे. इथं एक हा भाग लिहिलेला आहे, तो मी त्यातल्या दोन तीन ओळी वाचणार आहे. From Trier into the world, Karl Marx, his ideas and their impact up to the present. On fifth March eighteen eighty, Karl Marx is born in this house. The parents wish for a legal career for their son. But things turn differently. In Trier, the life of a man begins. A man who will live in exile as a stateless person and die on fourteen March eighteen eighty-three as a critic of society and capitalism. इथं मित्रांनो मी बराच वेळ विचार करत राहील थांबलो. Exile as a stateless person, stateless person या शब्दापाशी मी खूप वेळ थांबलो. कार्ल मार्क्सचा जीवन प्रवास एका वेगळ्या पद्धतीनं इथं मांडलेला आहे. पहा, अठराशे अठरा ते अठराशे पस्तीस ट्रायर, अठराशे पस्तीस ते अठराशे छत्तीस बॉन, अठराशे छत्तीस ते अठराशे एक्केचाळीस बर्लिन, अठराशे एक्केचाळीस ते अठराशे त्रेचाळीस, नंतर अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे एकोणपन्नास कोलेन, अठराशे त्रेचाळीस ते अठराशे पंचेचाळीस पॅरिस, अठराशे पंचेचाळीस ते अठराशे अठ्ठेचाळीस ब्रुसेल आणि अठराशे एकोणपन्नास ते शेवटपर्यंत अठराशे त्र्याऐंशी मृत्यूपर्यंत लंडन. हे वेगळ्या पद्धतीनं हा कार्ल मार्क्सचा जीवन प्रवास या ठिकाणी मांडलेला आहे. इथंही Karl Marx eighteen eighty to eighteen eighty three stateless असं लिहिलेलं आहे. इथं या दालनामध्ये त्याच्या जीवनाविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे.
Marx auf, sondern auch die Wirkungsgeschichte bis zu den russischen Revolutionen neunzehnhundertsiebzehn.
ही इमारत सतराशे सत्तावीसला बांधलेली आहे. मार्क्सचा जन्म पाच मे अठराशे अठराला झाला.
Der Zusammenbruch des sowjetischen Kommunismus führt zu einer erneuten Überarbeitung der Ausstellung.
त्याच्यानंतर खूप वर्षांनी दुसऱ्या महायुद्धानंतर
zweitausendfünf wird sie vom S P D-Vorsitzenden Hans Müntefering eröffnet.
it is restored with the help of international support and fund.
Die Wirkung von Marx' Ideen wird bis hin zu den Wendeereignissen von neunzehnhundertneunundachtzig neunzig fortgeführt.
आणि हे घर मार्क्सचं open exhibition in nineteen forty seven and for from nineteen sixty eight the Friedrich run the museum.
zweitausenddreizehn, zum hundertfünfundneunzigsten Geburtstag, wird der Garten des Hauses wiederentdeckt. Zu Lebzeiten von Karl Marx noch als Nutzgarten angelegt, war er danach immer repräsentativer Garten.
हे म्युझियम म्हणून एकोणीसशे सत्तेचाळीसपासून कार्यरत आहे.
Inzwischen sind Nutzgarten.
इथं कार्ल मार्क्सचा छोटासा पुतळा बसवलेला आहे. शिवाजी विद्यापीठ राज्यशास्त्र परिषद व महाराष्ट्र लोकप्रशासन परिषद यांच्या वतीने मी कार्ल मार्क्सला अभिवादन करीत आहे. कार्ल मार्क्सचे ग्रंथ इथं शोकेशमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. वरच्या दालनाकडे चाललेलं आहे. मार्क्सच्या विचाराचा प्रभाव ज्या ज्या व्यक्तीवर, संस्थावर लिहि पडलेला आहे ते इथं सूचीबद्ध केलेलं आहे. घराचा पहिला मजला हा अशा स्वरूपाचा आहे.
इथं लिहिलेलं आहे पहा, Marx reads, thinks and writes tirelessly until his death in eighteen eighty-three, profoundly convinced of the validity of his approach. पहिली ओळ आहे, Karl Marx is a philosopher, journalist, social scientist and economist. दुसऱ्या एका दालनामध्ये अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी Karl Marx world of thought, his key concept in four film अशी व्यवस्था आहे. त्या फोर फिल्ममधली फिल्म एक फिलॉसॉफी, फिल्म दोन सोशल सायन्स, फिल्म तीन इकॉनॉमी, फिल्म चार जर्नॅलिझम. फक्त मी ग्लान्स आपणाला दाखवतो.
From eighteen thirty-eight, Karl Marx studies philosophy in Berlin.
Philosophy,
He devours works ranging from classical to contemporary philosophers.
social science,
In the eighteen forties, Karl Marx becomes a social scientist. Marx observed already in the eighteen forties, examining social reality relates Karl Marx to economy.
economy, ह्याच्यामध्ये Das capital
Marx further
आणि चौथी
After finishing his doctorate in philosophy, Marx doesn't get a position at the university, but he needs a regular.
journalism.
Do ideas determine reality?
Das capital हा ग्रंथ अठराशे सदुसष्ट साली publish झालेला ग्रंथ या ठिकाणी आहे.
Isn't rather the opposite true? That systems determine ideas cannot carry out As a result of the famine of eighteen forty-three.
लंडनमध्ये अठराशे एक्कावन्नमध्ये industrial future संबंधी लावलेलं चित्र, पण प्रत्यक्षात कामगारांची स्थिती ही अठराशे एकसष्ट साली अशा पद्धतीची होती.
The journalist Marx observed prices during that time doubts on Hegel's assumption. Marx, the same applies to his temporary Communist League, National
युरोपमधलं अठराशे पन्नास सालीचे इंडस्ट्रियल spot,
His Marxist popularity.
अठराशे अठ्ठेचाळीस साली प्रिंट केलेलं आणि नंतर बाइंड केलेलं कम्युनिस्ट मॅनिफेस्टोची आवृत्ती, the unfinished body of work.
थेसिस, अँटीथेसिस अँड सिंथेसिस संबंधीची माहिती इथं आहे. मार्क्स अँड डायलॅक्ट अशी ही माहिती इथं मिळते. Ludwig, Immanuel Kant and George Wilhelm Friedrich Hegel याच्या मटेरियलिझमबद्दलची माहिती आहे. तिसऱ्या दालनामध्ये मी आलेलो आहे. तिसऱ्या दालनात दृश्य आपण बघू शकता. एक वेगळ्या पद्धतीचा कार्ल मार्क्सचा पुतळाही इथं आहे. कार्ल मार्क्सची एक आधुनिक फोटोग्राफी पहा. आपल्याला थोडं कार्ल मार्क्स वापरत असलेली त्यांची चेअर. बराचसा विचार आणि लेखन या खुर्चीत बसून ते करायचे. असंही म्हटलं जातं की शेवटी त्यांचा मृत्यू या चेअरमध्ये झाला. थोडक्यात मी ती माहिती आपणास दाखवतो. It is said that in this chair he died on fourteenth March eighteen eighty-three. Karl Marx आणि एंजेल्स यांचे या ठिकाणी बसविलेले पुतळे. एंजेल्स संबंधीची काही माहिती. एल्जिस एंजेल्स यांनी लिहिलेली पुस्तकांच्या पहिल्या प्रती. Karl Marx dies, but his ideas live on. Global impact of Marx ideas. इथं मार्क्सच्या विचाराचा रशियन रिव्होल्युशननंतर मार्क्सिझम, लेनिनिझम हा एक प्रवाह आणि डेमोक्रॅटिक सोशालिस्ट सोसायटी हा एक प्रवाह अशा, आणि between these two poles many different appropriation of Marx critique of society and capitalism emerge असं लिहिलेलं आहे. पुढच्या दालनामध्ये हे मार्क्सचे अशी कृती इथं ठेवण्यात आलेली आहे. चौथ्या दालनामध्ये हे मार्क्सच्या संबंधातली माहिती अशी लिहिलेली दिसते आपणाला. एका भिंतीवर मार्क्सच्या विचारानं प्रेरित झालेले इतर विचारासंबंधी लिहिलं गेलं आहे. Marxism, Leninism, Stalinism, Maoism, Titoism अशा पद्धतीनं मार्क्सच्या विचारानं प्रेरित झालेल्या गोष्टी इथं लिहिलेल्या आहेत. शेवटी डेमोक्रॅटिक सोशालिझम असं लिहिलेलं आहे. Marxism not a closed doctrine, त्यातला नॉट हा शब्द कंसात घेतलेला आहे. Marxism a closed doctrine, Marxism not a closed doctrine. Karl Marx between East and West.
या म्युझियमच्या तिसऱ्या मजल्याच्या दालनाकडं चाललेलो आहोत. मार्क्सच्या विचाराचा एकोणीसशे एकोणचाळीस नंतर पडलेला प्रभाव, नेते आणि देश. शेवटी नो एंड ऑफ हिस्ट्री असं लिहिलेलं आहे या ठिकाणी. आपणाला अठराशे नव्वद नंतरच्या घडामोडी माहीत आहेत, एंड ऑफ हिस्ट्री ही माहीत आहे, एंड एंड ऑफ हिस्ट्री ही माहीत आहे, पण हा विचार करायला लावणारा शब्द नो एंड ऑफ हिस्ट्री लक्षात राहतो. इजिप्शियन प्रेसिडेंट नासेर, भारताचे जवाहरलाल नेहरू आणि टिटो यांचाही फोटो या ठिकाणी लावलेला आहे. आणि ही नॉन अलाइनमेंट मुव्हमेंट हा is a path between the East and West असा उल्लेख केलेला आहे. कार्ल मार्क्सचा जन्म झालेल्या घराचा पाठीमागून घेतलेला फोटो. घराच्या पाठीमागे छोटीशी गार्डन आहे आणि या ठिकाणी मार्क्सचा एक पुतळाही बसविण्यात आलेला आहे. मित्रांनो, या कार्ल मार्क्सच्या जन्मस्थळाला म्हणजे त्याच्या घराला भेट दिली. घरामध्ये म्युझियम साकारलेलं आहे, पण हे अकॅडमिक म्युझियम आहे. खूप वेळ या म्युझियममधल्या गोष्टी वाचण्यासाठी लागतो, पण आपल्यासारख्या शिक्षक मंडळींना त्यातला बराचसा भाग कळून जातो. मी ते तास दोन तास फिरल्यानंतर माझं एक मत असं झालं पहा की we find history in Karl Marx, but Marx was not historian. We find political science in Marx, but Marx was not political scientist. We find economics in Marx, but Marx was not economist. We find sociology in Marx, but Marx was also not sociologist. Then who was Marx? तर मार्क्स हा Marx was a purely humanitarian. मार्क्सच्या विचारात इतिहास आहे, पण तो इतिहासकार नाही. अर्थशास्त्र आहे, पण तो अर्थशास्त्रज्ञ नाही. त्याच्या विचारात समाजशास्त्र आहे, पण समाजशास्त्रज्ञ नाही. त्याच्या विचारामध्ये अनेक गोष्टींचा सहभाग आहे. मग शेवटी प्रश्न असा पडतो की मार्क्स हा कोण होता? तर मार्क्स हा शुद्ध मानवतावादी होता. आजही मार्क्सचा विचार अकॅडमिक लेवलवर सुरू आहे, पण भविष्यही लांब नाही की ज्या वेळेला ते प्रत्यक्षात अस्तित्वात येते.